काय तारीख असेल उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार अंतरवाली या ठिकाणा उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार स्थगित केलं ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार ज्यांना स्वतः मनानं बसायचं स्वतःच्या मनानं असेच बसणारे कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार कोणावरतीच मग ज्याला स्वतःच्या मनाने बसायचे घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं ना इथं ये येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नुसते बसले तरी चालते ज्यांना सहन होते त्यांनीच करायचे या स्वरूपाचं सामूहिक उपोषण हां ते होईल नाही कुणी बसलं तरी मी बसणार आहे कारण काही काहींना नाही कुणी बसल्याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत नाही उपोषण कोणत्या तारीख होईल देखील दादा खो म्हणजे याची गिनीज बुकातसुद्धा नोंद घेतली जाईल नेमकी साधारण किती लोक जे आहेत ते या उपोषणाला बसू शकतात कारण खूप मोठ्या पद्धतीनं संख्या असू शकते आज जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय जगाच्या पाठीवर हो असामरण उपोषण सामूहिकच झालेलं न समजू शकतो परंतु सगळेच काळजी करायला लागतात सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतात राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो मुंबई असो कोकण असो विदर्भ असो खानदेश असो मराठवाडा असो घराघरातून मराठी बसते पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागत की काहीला सण होत नाही काहीला होत आहे काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते त्याच्यामुळं बंधन नको असं मी आता ठरवलं की बंधन नको मला मनाने बसायचं तर बसा जसा काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला महायुतीच्या सरकारमध्ये एकोणचाळीस मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले मात्र याच्यामध्ये सीचे नेते जे आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावल ते ते मला ना माहित त्याला कशा लागतात काय केले काय तो आमचा प्रश्नच नाही तो त्यांचा राजकीय प्रश्न प्रश्न वय त्याच्याबद्दलच आपल्याला काय माहिती नाही त्याला का दिलं हे माहित नाही त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही मराठा आरक्षणाचं मारे करायचं आम्हाला काही देणं घेणं नाही गोरगरिबांना सुद्धा त्यांनी काय कधी का काही खाऊ का का दिले नाही परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला ते, ते राजकीय विषय त्यांचा आरक्षणाचा ना विषय नाही आहे तो तो राजकीय विषय त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही आरक्षणात बोलला तर सोडणार मराठा समाजाला मोठ्या हो प्रमाणामध्ये विरोध हो म्हणून जर डावला असेल असं वाटत नाही का नाही मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय आरक्षणाच्या विरोध मला नाही सोडणार त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो होतो आपण त्याच्यात काय डावळा करायची काही गरज नाही चबजब करायची गरज नाही आरक्षणासाठी आम्ही लढायला खांबिली उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे आणि मराठी मोठ्या ताकतीनं मोठ्या ताकदीनं त्या तारखेला जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकतेनं येणार आहे कामं धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस येणार आहे सगळेचे सगळे एवढी ताकद पुन्हा एकदा देशाला जगाला दिसणारे मराठी किती टाकतील दादा आता हिवाळी अधिवेशन जे आहे ते आजपासून सुरू झालेलं आहे मागच्या काही दिवसांपासून आपला जो प्रलंबित प्रश्न आहे मराठा आरक्षण तो तु, तुम्हाला वाटतं का आता या अधिवेशनात तरी सरकारनं मांडावा आणि जो आहे तो राहिलेला प्रश्न आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत ते एक एक करून तरी मार्गी लावावेत असं तुम्हाला वाटत आहे मांडतील असं वाटतं की या अधिवेशनात सगळे प्रश्न निकाली काढतील आणि सरकारला पण विनंती माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होतं या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचं कारण ओ आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत काय नाही तीन गॅजेट आहेत ते गॅजेट पण लागू करावे सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले तेही करावं शिंदे समिती मान्य जस्टिस शिंदेसाहेबाची समिती तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्ष सुरू करावे या सगळ्या ज्या आमच्या आठ नऊ दहा मागण्या आहेत सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी पण आहे त्र्याऐंशी क्रमांकाला कुंडली आणि मराठा एक आहे तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्या सह सरकारनं अशी आम्हाला आशा पण आहे अपेक्षा पण आहे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं सरकारला आमच्याकडून विनंती मराठा आरक्षणाच्या बाजूने नेहमी आम्ही उभे राहतो खंबीरपणे त्यांची बाजू मांडतो त्यांच्याच बाजूने आम्ही निर्णय घेतो असं जाहीरपणे जे आहे ते नेहमी देवेंद्र फडणवीस सांगतात आता ती स्वतः मुख्यमंत्री झाली आता प्रश्न मार्गी लागत आता म्हणलेतच ना ते इथून पाठीमागा सुद्धा खोच वेळेस की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने विरोध करत नाहीत काही विषय नाही आमचा फुल सपोर्ट आहे आता अधिवेशनात दिसेल करती ना करतील ना आणि त्यांनी करायला पाहिजे आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा अशा मराठा समाजाला आहे की ते करती नाही केलं आम्ही सज्ज आहेत उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक प्रश्नास आम्ही सज्ज आहेत धन्यवाद <laughs> तर हे होते संघर्ष उद्य मराठी जरांगे पाटील अंतर्वालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जय शिवराय इथेच थांबतो